साखर अजिबात बंद करू नका. हो, hello beautiful souls, welcome back to my channel. आणि आजचा विषय आहे साखर बंद करायची का नाही. साखर बंद करू नका जोपर्यंत तुम्हाला थकवा, आळस, पोटाची चरबी आणि चिडचिडपणा स्वीकारायचा आहे तोपर्यंत. आणि जर तुम्हाला हे सगळं स्वीकारायचं नसेल तर हा व्हिडिओ इथून पुढे पूर्ण बघा. साखर वाईट आहे असं मी म्हणत नाही, पण साखर पूर्णपणे आपल्याला कमकुवत बनवत जाते. मी दोन हजार तेवीसला साखर पूर्णपणे बंद केली होती एक वर्षांसाठी आणि मला हा रिझल्ट मिळाला. हा रिझल्ट मिळाल्यानंतर मला असं वाटलं की आपण आपल्या आयडियल वेटपर्यंत आलेलो आहे आणि आपल्याला खूप छान फायदे झालेले आहेत साखर बंद करून. आता आपल्याला थोडी थोडी साखर घेण्यासाठी काहीच हरकत नाही. आणि तिथंच मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक केली, साखर परत चालू करून. साखर परत चालू केल्यामुळे काय झालं, हळूहळू माझं साखर घेण्याचं प्रमाण वाढत चाललं आणि माझं वजन परत पूर्ववत व्हायला सुरुवात झाली. नंतर मी साखर पूर्णपणे सुरू करून दिली आणि माझं वजन जे पूर्णपणे कंट्रोलमध्ये आलं होतं एकशे दहा पर्यंत येऊन पोहोचलं. आणि नंतर मी काही अशी दिसत होते, स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, नंतर मी अशी दिसत होते. त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस एक तारखेला मी ठरवलं आता मी पुन्हा माझं सगळं आयुष्य माझ्या कंट्रोलमध्ये आणणार आहे आणि साखर पूर्णपणे परत एकदा बंद करणार आहे. आणि मी साखर पूर्णपणे बंद केली. आता पूर्ण वर्ष होत आले मी साखर पूर्णपणे बंद केली आहे. आणि या सगळ्या काळामध्ये मला खूप काही शिकायला भेटलं आणि खूप काही रिसर्च केला मी. त्याच्यावरून मला काहीसे थोडेफार अनुभव आलेत, ते तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. आणि त्याच्यावरून तुम्ही ठरवा की तुम्हाला तुमच्या आयुष्यातून शुगर बंद करायची, तुमच्या आयुष्यातून तुम्हाला शुगर काढून टाकायची का नाही. त्यातला पहिला आणि सर्वात महत्त्वाचा फायदा जो मला झाला तो म्हणजे माझं वजन झपाट्याने कमी व्हायला लागलं. एकशे दहा वरून मी हळूहळू माझ्या वेट लॉस जर्नीकडे प्रवास करायला सुरुवात केली. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे साखरेमुळे मला जो थकवा येत होता, जास्त प्रमाणात साखर खाल्ल्यामुळे जो मला थकवा येत होता, माझी जी चिडचिड होत होती, मला जो आळस येत होता, मला कंटिन्यू झोप लागायची. म्हणजे मी झोपेतून उठले, सकाळी माझे काम आवरले का मी तीन तीन चार चार तास झोपून राहायचे, मला खूप आळस यायचा. ते सगळं माझं कमी झालं. मला खूप एनर्जेटिक वाटायला लागलं, खूप प्रसन्न वाटायला लागलं, खूप फ्रेश वाटायला लागलं.
आणि त्यानंतर तिसरा महत्त्वाचा फायदा, माझी स्किन जी डल झालेली होती ती एकदमच सुधारायला सुरुवात झाली, एकदमच ग्लो यायला सुरुवात झाली. आणि माझ्या डोळ्याखाली जे डार्क सर्कल होते ते पण हळूहळू कमी व्हायला मदत झाली. आणि बऱ्याच वेळा माझ्या असं लक्षात आलं होतं की माझ्या स्किनला थोडंही कुठं लागलं, जखम झाली, ती लवकर भरून येत नसायची. आणि जेव्हापासून मी साखर पूर्णपणे बंद केली तेव्हापासून ह्या सगळ्या गोष्टी उलट व्हायला लागल्या. म्हणजे माझी स्किन जी आहे ती आपोआप ग्लो करायला लागली, चमकायला लागली आणि डार्क सर्कल पूर्णपणे गायब झाले. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की माझी पोटावरची चरबी पण हळूहळू कमी होत चालली आहे. आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं हळूहळू माझ्या पोटावरची चरबी पण कमी होत चालली आहे. कारण काय होतं माहितीये का, शुगर सर्वात आधी पोटावरची चरबी वाढवते. हो, कारण जी आपण शुगर एक्सेसिव्ह घेतो, जास्त प्रमाणात घेतो, ती बॉडीला स्टोरेज करून ठेवायची असती तर ती चरबीच्या स्वरूपात स्टोअर करून ठेवते. हो, आणि त्याचमुळं जेव्हा मी साखर बंद केली हळूहळू माझं वजन कमी होत चाललं. पोटावरची चरबी, जिथं जिथं एक्सेसिव्ह फॅट आहेत, जिथं जिथं जास्त प्रमाणात फॅट आहे तिथून फॅट कमी होत चालल्या. जे पण स्टोरेज फॅट होत्या त्या वापरायला शरीराला मदत मिळाली. म्हणजे साखर जर वरतून घेतलीच नाही तुम्ही तर जी पोटावरची चरबी आहे, ज्या एक्सेसिव्ह फॅट आहेत त्याच बॉडी तुमची यूज करते, तीच एनर्जी म्हणून बॉडी यूज करते. त्याच्यामुळं साखर बंद करण्याचा सर्वात महत्त्वाचा मला हा फायदा झाला की माझं वजन वेगाने कमी व्हायला सुरुवात झाली. नंतर पुढचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा माझ्या लक्षात आला की साखर माझ्या आयुष्यात व्यसनासारखे काम करायला सुरुवात झालेली होती जेव्हा मी साखर घेत होते तेव्हा. कारण कसं झालं होतं, मी थोडी साखर घेतली कोणत्याही स्वरूपात, चहा म्हणावं हे म्हणावं, तर हळूहळू त्याचं प्रमाण वाढत चाललं होतं, कमी न होता त्याचं प्रमाण वाढत चाललं होतं. मला असं वाटायचं थोडी घेतल्याने काय होणार आहे, थोडीशी घेऊन बघू आपण. त्याच्यामुळे थोडी थोडी साखर वाढत चालली होती आणि हेच याच कारणामुळे साखर इकडे वाढते आणि वजन इकडे वाढते. आणि जेव्हापासून मी साखर बंद केली पहिले दोन तीन दिवस मला खूप चिडचिड झाली, डोकं दुखायला लागलं, थोडासा थकवा जाणायला लागला, उगाचच असं अनकम्फर्टेबल वाटायला लागलं. पण मी घाबरून गेले नाही. मला माहित होतं हे साखर बंद केल्यामुळे विड्रॉलचे साईन आहेत आणि हे सगळ्यांनाच होणार. ज्यांना सगळ्यात जास्त साखर घ्यायची सवय आहे आणि त्यांनी जर एकदम ती साखर सोडायचा प्रयत्न केला तर सुरुवातीचे पाच सहा दिवस तुम्हाला त्रास होणार आणि तो त्रास तुम्ही सहन करा, तरच तुम्हाला हे सगळे फायदे बघायला भेटतील. त्याच्यामुळे सांगते, जर तुम्हाला हे सगळे फायदे नको असतील आपल्या आयुष्यामध्ये तर तुम्ही साखर बंद करू नका. आणि जर तुम्हाला हवे असेल तर आजच पासून, आत्ताच पासून तुम्ही साखर बंद करा.
हो, मला माहिती आहे तुम्हाला सुरुवातीचे थोडे दिवस अवघड जाईल, थोडंसं प्रेशरमध्ये याल, पण हे विड्रॉलचे साईन असतात. चार पाच दिवसानंतर तुमची बॉडी अचानक एनर्जेटिक व्हायला लागेल, अचानक तुम्हाला खूप फ्रेश वाटायला लागेल. दहाव्या दिवशी, साखर सोडल्यानंतरच्या दहाव्या दिवशी तुमची स्किन आपोआप रिपेअर व्हायला सुरुवात होईल आणि साखर सोडल्याच्या विसाव्या दिवसांपासून तुमची साखर खाण्याची cravings पूर्णपणे बंद होईल. त्याच्यामुळे सांगते, आत्ताच वेळ आहे एक तारखेपर्यंत, म्हणजेच आता नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी हे वीस दिवस आहे आपल्याकडं आणि नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी तुम्ही हे पाऊल टाका आणि तुमच्या एका नवीन जर्नीला सुरुवात करा. आणि जेव्हा पण तुम्ही नवीन वर्षात प्रवेश करताल तर तुम्ही एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन नवीन वर्षात जाताल. हाच विषय मला आज इथं घेऊन यायचा होता आणि हा सर्वात महत्त्वाचा विषय मला असं वाटतं. आजकाल साखर खाण्याचं प्रमाण आणि साखर वरतून घेण्याचं प्रमाण इतकं झालंय की विचारही करू शकत नाही. आता तुम्ही मला म्हणताल, आता साखर कशी बरं बंद करायची किंवा साखर साखर कोणत्या कोणत्या स्वरूपात येते, कोणती साखर घ्यायची, कोणती चांगली आहे, कोणती नाही, हे सगळं तुम्हाला माहिती हे सगळं तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी, पण तुम्हाला ते करायचं नाहीये किंवा आपल्याला ते करायला आपला जो ब्रेन आहे तो सिग्नल देत नाही. तुम्ही स्वतःच्या मनाचं ऐका आणि स्वतःची will power वाढवा आणि हा निर्णय घ्या आणि आत्ताच्या आत्ता तुम्ही शुगर बंद करा. जर तुम्हाला तुमची पोटावरची चरबी कमी करायची, तुमची स्किन ग्लो करायची, मी म्हणत नाहीये तुम तुमची स्किन सावळी येतं तुम्ही एकदम गवाळ वर्णाचे होताल, नाही, तुमची जशी स्किन आहे तशी तुम्ही ग्लो करताल. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमची एनर्जी वाढेल, तुमचा थकवा पूर्णपणे जाईल, तुमचा आळस पूर्णपणे जाईल, तुमची झोप कंट्रोलमध्ये येईल, मुळातच ओव्हरऑल तुमचं आयुष्य तुमच्या कंट्रोलमध्ये येईल. म्हणून तुम्ही आजच शुगर बंद करा आणि नवीन वर्षात एक नवीन माइंडसेटनी प्रवेश करा. आणि हो, अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, मनापासून thank you की तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला. याचाच अर्थ तुम्हाला तुमच्या आयुष्याची काळजी आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much, thank you so much beautiful souls. आणि मी जे सांगितलं त्याचा विचार करा, नवीन वर्षात नवीन माइंडसेट घेऊन प्रवेश करा. Thank you so much.